लक्षवेधी क्रमांक 1 म्हणा.
एक एक एक. राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये एकूण 2650 शिक्षक आहेत. त्यापैकी केवळ 650 महिला आहेत, शिक्षक आहेत. माहे ऑक्टोबर 2025मध्ये असे दिसून आले की महिला आरक्षण धोरण व गुणवत्तानुसार महिला शिक्षिका करत असणे, ऑनलाईन बदली, महिला मिळणाऱ्या लाभ यामुळे काही शाळेत उपलब्ध नसणे, म्हणजे काही शाळेत एकही शिक्षिका उपलब्ध नाही.
कोण तालिकावाला कोण आहे इथं?
पाच शिक्षकाचे प्रमाण फक्त 24, महिला शिक्षकाचे प्रमाण फक्त 24.5 आहे. अशा अवस्थेत आता प्राथमिक शाळेच्या मुलींचे सहावीच्या पुढचे आणि त्याच्या आधी काही ना काही प्रश्न असतात.
बोला त्यांना.
आधी कुठल्याही शाळेत टॉयलेट नाहीत आणि टॉयलेट महिला शिक्षक असल्यावर मुलींनी त्यांना सांगितल्यावर ते पंचायतीत जातील, टॉयलेट येतात, माणूस आणतील, साफ करून देतील. ही काही कुठल्याही शाळेत सोय नाही, चांगली टॉयलेट ब्लॉक नाहीत, अनेक त्यांच्या समस्या आहेत.
1500 झालं परत.
त्या समस्या ऐकूनही घ्यायलाही कोण नाही. आणि हे अशा असताना मंत्री महोदयांनी मला जे उत्तर दिलं आहे ते सगळं वेगळं दिलं आहे. ते म्हणतायत की शिक्षक भरती त्वरित पोर्टलमार्फत घेतली जाते, शिक्षण अभिवत्ता व बुद्धिमत्ता चाचणी प्राप्त गुणांचं घेतलं.
दुसरी ना येतील ना परत, बोलवतो मी, येतो रिटर्न.
आमची नवी शिक्षक घ्या अशी मागणीच नाही आहे. त्यातले शिक्षक प्रत्येक शाळा शिक्षिका त्या प्रत्येक शाळेत द्या, मुलीची संबंधित जे समस्या कशी सुटतील बघा, एवढी मागणी आहे. असं असताना नको त्या उत्तर देऊन याचा काय उपयोग आहे? तेव्हा हे दिलेलं उत्तर मला मान्य नाही आणि जी आमची मागणी आहे त्याची विसंगत असं आम्हाला मागणी आमची आहे, त्याप्रमाणे द्यावं अशी माझी विनंती आहे.